सुंदर ते ध्यान उभं विटेवरी, कर कटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा ते पितांबर, आवडी निरांतर हे दार, मकरा कुंडले तळपती श्रवणी, हस्ती केंद्रोनी विराजित. हे सर्व जीवन, सुंदर जीवन एकदाच मनुष्याला मिळतं. त्यात सर्व आपण काहीतरी केले पाहिजे. त्याचे सत्कर्म काहीतरी केले तरच ते जीवनाचं सार्थक होतं. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, जसे विठ्ठलाने विठ्ठलाचं जे रूप, त्यांचे अवतार हे सर्व काही सांगून जाते. प्रत्येकाचं एक ब्रीद असतं. मनुष्याचं जन्म हा देवाने सृष्टी निर्माण केली, सर्व काही देवाने दिलं आणि आई वडील हे देवापेक्षाही श्रेष्ठ मानले जातात, कारण त्यांनी जन्म दिलेला असतो. म्हणूनच सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवून या, असे विठ्ठल माऊलीला सर्व सर्व म्हणतात. कारण त्या कृष्ण भगवानाने विष्णू भगवानाने हे अवतार घेऊन सृष्टीवरती संतुलन राखण्याचं काम केलं. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही जणांनी या सृष्टीचे हे सर्व भार आपल्या खांद्यावर सोपला आणि मानवजात निर्माण करून हे त्यात परपंच, मोहमाया ही सुद्धा त्याच्यामध्ये सोडून दिले.